नमस्कार, आपण पाहत आहात IBN जनमत न्यूज. सांगोल्यात लाडक्या बहिणीसाठी समिती गठीत, अध्यक्षपदी आमदार शहाजी बापूंची निवड. समितीत 11 जणांचा समावेश, दोघांची अशासकीय सदस्यपदी निवड. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुलभ करण्यासाठी महायुतीचे सरकार सातत्याने प्रयत्नशील आहे. ही योजना प्रभावीपणे आणि पारदर्शक राबवण्याचा सरकारचा भर असून शासन स्तरावर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली विभागीय सचिवांना घेऊन समिती नेमण्यात आली आहे. विधानसभा मतदारसंघ क्षेत्रात महिला भगिनींच्या अडचणींचा निपटारा होणार असून या समितीच्या अध्यक्षपदी आमदार शहाजीबापू पाटील यांची तर सचिवपदी तहसीलदार संतोष कनसे यांची नियुक्ती केली आहे. तसेच अशासकीय सदस्यपदी डॉक्टर पियुष साळुंके पाटील आणि शिवाजीराव गायकवाड यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्य सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबविताना महिला भगिनींना सहजासहजी या योजनेचा लाभ मिळावा म्हणून शासनाकडून नवनवीन बदल केले जात आहेत. आता या योजनेची व्याप्ती वाढवण्यासाठी तसेच ही योजना प्रभावी व सुलभतेने राबवण्यासाठी शासनाने काही बदल केले आहेत. महिला व बालकल्याण विभागाच्या वतीने नवा शासन निर्णय जारी करण्यात आला असून आता विधानसभा क्षेत्र न्याय समिती नेमण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे विधानसभा मतदारसंघ क्षेत्रात महिला भगिनींच्या अडचणींचा निपटारा होणार असून दोन अशासकीय सदस्यांचाही या समितीत समावेश केला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी सांगोल्यात समिती गठीत करण्यात आली असून या समितीच्या अध्यक्षपदी आमदार शहाजीबापू पाटील यांची तर सदस्यपदी तहसीलदार संतोष कनसे यांची निवड झाली आहे. तसेच सदस्यपदी मुख्याधिकारी डॉक्टर सुधीर गवळी, गट विकास अधिकारी आनंद लोकरे, समाज कल्याण सहाय्यक अधिकारी महेश जाधव, सहाय्यक प्रकल्प अधिकारी बालविकास प्रकल्प अधिकारी अभिजित मोलाने, अंगणवाडी पर्यवेक्षिका श्रीमती राजश्री जंबेनाळ, संरक्षण अधिकारी कनिष्ठ चव्हाण तर अशासकीय सदस्यपदी डॉक्टर पियुष साळुंके पाटील व शिवाजीराव गायकवाड यांची निवड करण्यात आली आहे.
IBN जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.